कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महिला सक्षमीकरण, मनोरंजन आणि सन्मान यांचा सुंदर संगम ठरणारा न्यू होम मिनिस्टर हा विशेष कार्यक्रम खारघर येथे पार पडला आहे. घर आणि समाज या दोन्ही आघाड्यांवर आपली जबाबदारी सक्षमपणे पार पाडणाऱ्या मातृशक्तीच्या सन्मानार्थ हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन बाळासाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या माध्यमातून गृहिणींना त्यांची नेतृत्व क्षमता, संवाद कौशल्य आणि विनोदबुद्धी दाखवण्याची संधी मिळाली. यावेळी विशेष उपस्थिती म्हणून सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री शिवानी सुर्वे, सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री मेघा धाडे, सुप्रसिद्ध सिने अभिनेता क्रांती नाना माळेगावकर, तसेच आमदार विक्रांत पाटील, प्रदेश सरचिटणीस माधवीताई नाईक, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगरसेविका नेत्रा पाटील, जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, महामोर्चा अध्यक्षा साधना पवार, संयोजक समीर कदम मित्रपरिवार, उदय पाटील मित्रपरिवार, विक्रांत दादा पाटील प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महिला वर्गाच्या उत्स्फूर्त सहभागाने आणि सकारात्मक प्रतिसादाने कार्यक्रमात एक वेगळीच ऊर्जा संचारली.
मी सगळ्यात आधी आपणा सर्वांच्या बरोबरीनं सन्माननीय बाळासाहेबांना आता 25वा म्हणू शकत नाही, पण त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना बाळासाहेब शतायुषी व्हावे आणि त्यांचा स्नेह आपल्या सर्वांना मिळत राहावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा सुरुवातीलाच देतो. भारतीय जनता पार्टी या रायगड जिल्ह्यामध्ये वाढवत असताना सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी ती सत्तेमध्ये नव्हती, त्यावेळेला जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत भारतीय जनता पार्टीला पोहोचवण्यासाठी बाळासाहेबांनी अविरतपणानं कष्ट उपसलेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी त्यांनी अविरतपणानं कष्ट उपसलेले आहेत. आणि आज आपण पाहतोय की वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यकर्ता, पदाधिकारी यांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये बाळासाहेब सहभागी होतात. आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते सातत्यानं झटत असतात आणि आज त्यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचे सुपुत्र विक्रांतजी एकीकडे भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्राची धुरा सांभाळत आहेत आणि त्याच वेळेला एक आमदार या नात्यानं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपला दमदार आवाज या ठिकाणी या पनवेल आणि रायगड जिल्ह्याचा या ठिकाणी उठवत आहेत. आणि खरोखर मला खात्री आहे की बाळासाहेबांना ही धन्यता वाटत असेल, समाधान वाटत असेल की अशा पद्धतीनं या ठिकाणी आपला वारसा हा या महाराष्ट्रामध्ये विक्रांतजी उमटवत आहेत.